AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा यांच्या वतीने पनवेल तालुक्याचा प्रथम वर्धापन दिन अत्यंत उत्साही आणि भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. या निमित्ताने रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहात पुरस्कार आणि सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 45 मान्यवर व्यक्तींना रत्न पुरस्काराने गौरवण्यात आले. हा पुरस्कार सोहळा म्हणजे समाजातील खऱ्या हिऱ्यांना ओळख देण्याचा प्रयत्न असल्याचे आयोजकांनी सांगितले. प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे होते. प्रमुख पाहुणे म्हणून झी 24 तास चॅनलच्या लोकप्रिय निवेदिका मनश्री पाठक, प्रसिद्ध अभिनेत्री हेमांगीराव खोपकर, चित्रपट निर्माता दिग्दर्शक सिकंदर शेख, कानसा वारणा फाउंडेशनचे अध्यक्ष दीपकदादा पाटील, कोकण विभाग अध्यक्ष शैलेश पालकर, दैनिक नवभारत व नवमहाराष्ट्राचे महाव्यवस्थापक सचिन पुलगावकर, अभिनेत्री विद्या ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे व्यासपीठावर उपस्थित होते.
आज कोकणामध्ये रायगड पनवेल या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं त्या सर्वांचा सन्मान करण्याचं भाग्य आमच्या राज्य पत्रकार संघाला मिळालं. खरं तर आज प्रथम वर्धापन दिन रायगड जिल्ह्याच्या वतीने जरी असलं तरी या भागामध्ये ही संघटना अनेक वर्षांपासून काम करते. या संघटनेमध्ये या संघटनेचे विद्यमान अध्यक्ष गोविंद वाकडे असेल, राज्य संघटक संजय भोकरे असेल, मी राज्य सेक्रेटरी म्हणून काम पाहतोय विश्वास आरोटे असेल, माझ्याबरोबर काम करणारे शैलेशजी पालकर असेल आणि सर्वात म्हणजे आमच्याकडं जिल्हा अध्यक्ष म्हणून अतिशय गुणी, कारण मागील वेळेस आमची नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी 28 जिल्ह्यातून आणि 238 तालुक्यातून जी संवाद यात्रा आली त्या संवाद यात्रेचं जास्ती स्वागत खरं तर या भागामध्ये झालं. तेव्हापासून मला या भागामध्ये येण्याची आवड निर्माण झाली आणि खरं तर आज या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले ते तेवढेही तोलामोलाची माणसं आहेत आणि ते पुरस्कार देत असताना खरं तर म्हणतात ना, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, माणसाने नेहमी जमिनीवर राहावं, असे या भागातलेच भूमिपुत्र ज्यांनी अनेक क्षणी मात काम केलं आहे, मात्र पहिल्यापासून तर शेवटपर्यंत प्रत्येकाबरोबर त्या सुसंवाद साधत होत्या, प्रत्येकाचा त्यांच्या हस्ते पुरस्कार दिला, त्या माऊलींचं मी स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी असणारे सर्व पत्रकार बांधव सगळे एकत्र आले, एक विचाराने एक दिलाने. मी नेहमी सांगत असतो, पत्रकार संघटना हजारो आहे, मात्र काम करणारे ग्रामीण भागातील पत्रकार असो, शहरी भागातील पत्रकार असो, आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून गेली अनेक वर्षापासून हे काम करत आलेलो आहे. पत्रकारांच्या सुखात नव्हे मात्र दुःखात जाण्याचं काम केलेलं आहे. या अगोदर देखील मी या भागात आपत्ती आली होती महाड भागामध्ये, चिपळूणमध्ये, त्या टायमाला आम्ही 6 ट्रक साहित्य किराणा चिपळूणपासून सर्व भागात आम्ही वितरण केलेलं आहे. कोरोना काळामध्ये आम्ही देखील संपूर्ण राज्यभरामध्ये 36 जिल्ह्यामध्ये देखील आम्ही कोट्यवधी रुपयांचा किराणा वितरण केलेले आहे. आम्ही काम करणारे, आपण ग्रामीण भागातील पत्रकार काम करणारे आहे. त्यामुळे हे काम करत असताना पत्रकार संघातून मिळालेला सन्मान हा सर्वोच्च सन्मान मानला जातो आणि हे करण्याचं काम आज रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यामध्ये केलं, त्याबद्दल मला मनस्वी आनंद झालेला आहे. मी राज्यातील सर्व आपल्या 27,000 पत्रकारांची ही संघटना आहे. सर्व पत्रकारांच्या वतीने जिल्हाध्यक्ष असतील, खरं तर शैलेशजी पालकरजी असेल, ज्येष्ठ माणूस आहे आमच्यामध्ये, ते मगाशी एकदम म्हणलं खराडे 35 यांचं काम पाहतात, ते 55 दैनिकांचं काम पाहत आहे. म्हणजे असे माणसं लागतात. म्हणतात ना, ज्येष्ठांमध्ये तरुणांमध्ये एक गवळण असते, त्याप्रमाणे ते एक ज्येष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून काम चाललेलं आहे. हीच सर्वांना आमची शुभेच्छा राहील. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला. ज्यांनी आपल्या आयुष्यातील अनमोल वेळ दिला त्या सिने अभिनेत्रा ताईसुद्धा अनेक टाईम उपस्थित राहिल्या. त्यांचं मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने म्हणून शुभेच्छा.
धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.